नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज भोगीनिमित्त आपल्याला भाजी बनवायची. तर त्यासाठी बघा मी ही चिलाची भाजी घेतली नीट करून. ह्याला आणखी आपल्याला पानं पानं फक्त घ्यायची ती. इथं थोडीशी चुक्याची भाजी घेतली, चुका आंबट असतो म्हणून थोडी घेतली. इथं पालकाची भाजी घेतली, थोडासा घेवडा आहे, एक वांग आहे, शेंगा, गाजर चिरून धुवून घेतलेला आहे, थोडीशी बोर आहे ती, वाटाणं, हरभरा, 2 टमाटी, 2 शेवग्याच्या शेंगा आणि भाजी मिळून येण्यासाठी थोडीशी डाळ घेतली मी तुरीची आणि मुगाची. तर ही सगळ्या भाज्या चिरून घेतल्या त्या आणि स्वच्छ धुवून आपल्याला कुकरमध्ये शिजायला टाकायच्या त्या. फक्त ही भाजीच राहिली होती धुवायची, बाकी ताटातल्या सगळ्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत. थोडीशी डाळ त्यात ती पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. डाळीनं काय होते, गरगटा छान असा मिळून येतो. तर मी डाळ असो सगळं असो कुठल्या पण भाज्या असो धुवूनच घेते. आता हे सगळं शिजायला टाकायचं आहे आपल्याला. फक्त शेवग्याची शेंग मी दुसऱ्या पातेल्यात छोट्या शिजायला घातलेली आहे. ह्याच्याबरोबर लयच गाळ होईल शिजल्यानंतर, म्हणून मी फोडणी टाकते. ही शिजल्यावर ह्याच्यात मिक्स करते. तर बघा सगळ्या भाज्या गरगटा छान शिजलेला आहे. मी थोडीशी हळद आणि तेल टाकायचं तुम्हाला सांगायचं विसरले, टाकून शिजायला ठेवलेला. आपण आता ह्याला छान असं गरगटून घेऊया. तर बघा छान असा गरगटा मी गरगटून घेतलेला आहे आणि 2 शेवग्याच्या शेंगा मी दुसऱ्या पातेल्यात शिजवलेल्या आहेत. त्या थोडंसं मीठ टाकून शिजवायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये शिजवल्या तर गरगटता येत नाही आणि पूर्ण गाळ होते ते शेंगा. आपण आता ह्या गरगट्याला फोडणी टाकूया. तर मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यावर थोडंसं तेल ओतून घेतलंय फोडणीला. तर 1 चमचा मोहरी टाकून घेतली, 1 चमचा जिरे आहे. जिरे मोहरी तडकल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे, ती टाकून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता आहे. आता आपल्याला हे छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघा लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता छान असं सगळं तेलावर तळून झालेलं आहे. मी गरगटा शिजताना पण हळद टाकले आणि आता पण आपल्याला हळद वापरायची आहे. तर छोटा 1 चमचा हळद वापरले. हळद चांगली तेलावर मिक्स करायची अगोदर. आता ही जी आपण गरगटा शिजवून घेतलेला आहे भाजी, कोण भजी म्हणताय आज ह्याची, तर ही ह्यात ओतून घेते मी.
थोडंसं आपल्याला कुकर खंगाळून पाणी ओतायचं आहे. आपल्याला गरगटा किती घट्ट पातळ करायचा आहे त्याच्या अंदाजानेच पाणी पण ओतायचं. तर ह्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेते. शेंगा शिजवताना मी थोडंसं मीठ टाकून शेंग शिजवलेले. आता हे गरगट्याला लागेल इतकं मीठ टाकून घेतलंय. थोडंसं जाडसर शेंगा वाटून घेतल्या त्या. आता आपल्याला एकदा उकळी येऊ द्यायची आहे. आपला गरगटा शिजतोय, उकळी येते तोपर्यंत मी बाजरीचं पीठ आणि थोडंसं मीठ घालून तिंबून घेते. ही आपला गोळा छान असा मी आता तिंबून घेते. आणि आजचा नैवेद्य असतो बाजरीची भाकरी, राळ्याचा भात आणि गरगटा. तर आपला गरगटा आता तयार आहे, मी भाकरी करून घेते. तर बाजरीची भाकरी, गरगटा आणि मी साधा भात केलेला, राळ्याचा भात राळाचं मी विसरली आहे, त्याच्यामुळे साधा भात केला आहे. भाकरी, गरगटा असा माझा आजचा भोगीचा नैवेद्य तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.